तुपाने दुधान याला स्वाद चांगला येतो. नमस्कार, मी आज वरल्या नारळाच्या ह्या शेंगा बनवणार आहे. नेवऱ्या बोलतात, शेंगा बोलतात, करंज्या पण बोलतात. त्यासाठी हे साहित्य, दोन नारळ घेतलेत किसून, अर्धा किलो गूळ आहे, ही वेलची पावडर आहे. ते आता मी हे सारण तयार करून घेणार. कढई ठेवली तापशी, त्याच्यासाठी हे बघा आता दोन चमचे तूप घेतलं आहे मी. हां, जरा गरम होऊ दे. हे बघा, त्याच्या या तुपात आता हा गूळ टाकून घ्यायचा. आता गूळ काढायला लागला म्हणजे आपण याच्यात खोबरं टाकून घ्यायचं. हा बघा, तुपात गूळ टाकला, आपण खोबरं टाकूया. आता दोन नारळ आहेत हे किसलेले. हा बघा, आता कडत आला गूळ खोबऱ्यात. आता आपल्याला ही वेलची पावडर टाकायची आहे. हे बघा, ही वेलची पावडर टाकली. आता हे घट्ट कडेपर्यंत आपल्याला ढवळीत राहायचं. असं गूळ, वेलची, खोबरं हे एकजीव झाला पाहिजे. आता घट्ट होईपर्यंत ढवळीत राहायचं.
आता हे दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवून झाकण याच्यावर जरा कळू दे चांगलं खोबरं गुळात. हे बघा सारण आपलं आता तयार होत आलं. थोडं अजून घट्ट व्हायला पाहिजे. असं आपण ढवळत नाही राहिलो तर खालून लागत येईल ते गुळ आहे ना, सारखं ढवळीत राहायला लागतं त्याला. आता होळी जवळ येते, महाशिवरात्री येईल, होळी येईल, पुरणपोळ्या करायला होळीला. शेंगा पण बनवतात गोड्या सणाकडे सणाला होळीच्या. गावी कसं गोडा सण तिखटा सण असं असतं. हे बघा आपलं सारण झाला तर कडला तयार झाला. आता पिठाची उकड काढून घ्यायची. हे बघा आता हे पीठ उकडायला पाणी ठेवलं आहे थोडंसं, दोन पेलं पाणी ठेवलं. पाणी चांगलं चांगलं उकळलं पाहिजे. पाण्यात तूप टाकायचं थोडं पिठासाठी, थोडंसं दूध, थोडं मीठ चवीनुसार पाण्यात. या आता पाणी उकळलं पाहिजे आपलं. पाण्याला चांगले उकळी येऊ दे, मग पीठ टाकायचं आहे. हे बघा पाण्याला चांगले उकळी आली आपल्या. आता हे थोडं थोडं पीठ टाकून ढवळायचं त्याच्यात, उलटं होतं इकडे तिकडे.
आता गॅस बंद करायचा आणि ह्या दोन मि पाच मिनटासाठी झाकून ठेवायचं असं ते उकड, नंतर मळायला घ्यायची. मळायला हे थोडं आता ढाकून ठेवायचं आधी, नंतर घ्यायचं पीठ काढून ते मळा. हे बघा उकड आपली झाली आता तयार. हे काढून घ्यायचं ताटात गरम गरम. तुम्ही म्हणाल आजीच करते, सोनल कुठं गेली? <laughs> सोनल आहे, तब्येत पण बरी नव्हती तिची. आणि हर्षल झोपलाय ना, हर्षल नव संचित झोपलाय, हर्षल गेला क्लासला. आता त्याच्याजवळ न उठले तर तो लगेच उठून येईल. हाय घरातच ती, उठल आता थोड्या वेळात. संचित उठला की उठेल, तोपर्यंत तयारी करून ठेवीन मी, बनवायला उठेल तोपर्यंत. हे बघा आता गरम आहे ना, आता नाही आधी मळायला मिळणार. ह्या गटल्या आहेत ना, हे गटले सगळे ह्याने अशी मोडून घ्यायची आपण तांब्याने. थंड झालं की मग मळायचं चांगलं असं. ह्या पिठात मी थोडं तूप ना थोडं दूध का टाकलं आहे, त्या तुपाने दुधान ह्याला स्वाद चांगला येतो आणि चवदार पण होतात, चवीला पण चांगले होतात. त्यासाठी थोडं दूध थोडं तूप पाण्यात टाकायचं आहे उकळत्या, नंतर पीठ टाकायचं आपण. हा पीठ, हे पीठ हे बघा मी हे एक वाटगं घेतलं मोठं, म्हणजे एवढं एकदम फुल नाही घेतलं, थोडं कमी घेतलं. हे दोन पेले मोठे पाणी घेतलं. त्यासाठी थोडासा हा अर्धा कप दूध घेतलं, दोन चमचे तूप त्यासाठी आणि थोडंसं मीठ चवीपुरतं. एवढं साहित्य घेतलं मी ह्याच्यासाठी. हे आता थंड झालं की मळून घ्यायचं चांगलं हाताने. गरम आहे म्हणून मी हे असं करून घेते. गटल्या मळायला, या गटल्या राहिल्या की वाईट.
ह्या बघा, आता या कागदावर असा गोळा ठेवायचा, असा आपण कसला पण या कागद घेऊ शकतो आणि ह्याने असं करायचं. आपली तयार झाली लाटे. अशी बंद करायची. अशी हे बघा, हाताने केली तरी पण चालते, ह्याने पण अशी होते झटकाने पातळ. आता सोनल उठते माझी, बनवेल आता पटापट. अशी बंद करून घ्यायची चांगले.
मोबाईल नाही घेतला.
हां, नाही नाही मोबाईल घेतला नच नाही त्याने.
हो.
अशा आता आपण बनवून घेऊया सगळ्या, नंतर दाखवूया.
हे बघा आपल्या नेवऱ्या तयार झाल्या आणि पाण्याला पण कड आलाय. आता आम्ही दहा मिनिटं ठेवते.
ह्या बघा आता उकडले आपले शेंगा.
हॅलो हॅलो
ह्या बघा,
एक बॅच आपली उकडली आता.
आता काढून घेऊया.
हम्म. त्यात काही मोदक पण थोडे दोन तीन मोदक आहेत.
हर्षलने सांगितलं मला मोदक पाहिजे, तुला काहीतरी घ्यायला आपण
हॅलो, तुला जेवण हवंय की नको आहे?
नाही
नको बोललीस मामांना ऐकायला. अरे हवंय अजून परत हवंय.
हां
अरे आकेश पण त्याच्यावर मामा पण त्याच्यावर आला. मामाचं काम पिंकी नाही वाटतं.
घेऊन ये.
कढी करूया.
हां
झालं शिजलं.
हां एकदम राहिलं पाहिजे. ह्या बघा शेंगा आपल्या तयार झाल्या. कशा झाल्या ते कमेंट करून सांगा मला. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, subscribe करा. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओत.